रंग अनोख्या नात्याचे भाग 5. मी श्रावणी आणि हे माझे आई-बाबा. आईसाहेबांना पाहताच श्रावणी आत येत म्हणाली. "नमस्कार. या आत या." आबासाहेब पुढे होत म्हणाले. "सखू, चहा पाण्याचं बघा जरा. यांना आत्ताच यायचं होतं? तरी विकास आत्ता घरी नाहीत म्हणून बरं." मनातल्या मनात बोलत लक्ष्मीबाई आत आल्या. "रखमा, आनंदींना म्हणावं तुम्ही खोलीतून बाहेर पडू नका, आम्ही बोलावत नाही तोवर." लक्ष्मीबाई रखमाच्या कानाजवळ पुटपुटल्या. "कसं काय येणं केलं? विकासरावांकडून आम्ही ऐकलं होतं श्रावणीबाईंबद्दल. पण तुम्ही आज इथं येणार हे ठाऊक नव्हतं आम्हाला. ते आज घरी नाहीत, दौऱ्यावर गेलेत म्हणून म्हटलं." बोलता बोलता लक्ष्मीबाई श्रावणीचा चेहरा वाचण्याचा प्रयत्न करत होत्या. "लक्ष्मीबाई, आमच्या कानावर सारं काही आलं आहे. झाल्या गोष्टीचा श्रावणीने खूप त्रास करून घेतला. पण आम्ही समजावलं तिला. आपल्या नशिबात जे असेल तेच होतं, नाही का? पण आज आम्ही विकासरावांसाठी इथे आलो नाही तर आपल्या मोठ्या लेकासाठी, विशालरावांसाठी. आमची लेक तुमची सून म्हणून करून घ्याल का? त्यांच्याबद्दल अनेक गोष्टी कानावर आल्या आहेत. पण परिस्थिती बदलली की माणूस बदलतो, नाही काय? आणि आम्ही सांभाळून घ्यायला आहोतच की. तसंही आमच्या काही अटी नाहीत या लग्नासाठी. केवळ एकच अट आहे, ती म्हणजे आमचा व्यवसाय विशालरावांनी सांभाळावा इतकंच. कारण श्रावणी आमचे एकुलते एक अपत्य. हीच आमचा वारस. मग आमचे जे काही आहे ते सारे त्यांचेच. अहो, आपलं घराणं मोठं, नाव मोठं. शहरात असा एकही मनुष्य सापडणार नाही ज्याला आपलं नाव माहीत नाही. आणि लग्नाच्या गाठी स्वर्गातच बांधल्या जातात. आपण फक्त निमित्त मात्र. आपल्या घराण्याशी सोयरीक होणं म्हणजे आमचा मान. मनं जुळली की संसारही तितकाच सुरळीत पार पडतो. ही आमची मागणी जरा विचित्र वाटेल तुम्हाला, पण तरीही आपण यावर विचार करावा ही आमची विनंती आहे. श्रावणीच्या वडिलांची, शामरावांची ही मागणी ऐकून लक्ष्मीबाईंना आणि आबांना आश्चर्याचा धक्काच बसला. "शामराव, झाल्या गेल्या गोष्टी गंगेला मिळाल्या. आम्ही विशालरावांशी बोलून तुम्हाला काय ते कळवतो. मात्र आज जेवल्याविना जायचे नाही इथून." आबा शामरावांना म्हणाले. तसा वातावरणातला ताण थोडा हलका झाला.
पाहुणे मंडळी गेली. लक्ष्मीबाई अजून त्या धक्क्यातच होत्या. खरे तर श्रावणी आणि विशाल या दोघांची मनं दुखावलेली होती. आता अशा परिस्थितीत हे लग्न योग्य आहे की नाही हेच त्यांना कळत नव्हतं. त्यातल्या त्यात एक चांगली गोष्ट म्हणजे त्यांना विशाल पसंत होते, अगदी आहे तसे. हे लग्न झाल्यास पुढे आनंदी आणि विकासना याचा त्रास होऊ नये म्हणजे झालं. आता राहिला प्रश्न विशालरावांचा. त्यांनी होकार दिला तर ठीक, पण श्रावणी इथे राहायला तयार झाली तर ठीक, आणि जर दोघेही शहरात राहणार असतील तर आमची काहीच हरकत नाही. अहो किती विचार कराल, होईल सगळं नीट. आजच विशालरावांच्या कानावर घालू. आबा म्हणाले तसे लक्ष्मीबाईंची तंद्री मोडली. विकासरावांना यायला रात्री उशीर झाला. पाठोपाठ विशालरावही आले. कधी नव्हे ते आज चांगल्या मूडमध्ये दिसल्याने जेवणानंतर आबांनी झाला प्रकार त्यांच्या कानावर घातला. 2 दिवसात विचार करून कळवतो म्हणून विशालनी वेळ मागून घेतला. या 2 दिवसात गोंधळ, देवदर्शन आटपून आनंदी आणि विकासना प्रतापरावांनी रिसॉर्टचे बुकिंग करून दिल्याने दोघेही गोव्याला फिरायला गेले. तर इकडे विशालरावांनी श्रावणीला होकार कळवला आणि त्यांचे लग्न अगदी साधेपणाने पार पडले, आनंदी आणि विकासच्या अनुपस्थितीत. तसे पाहायला गेले तर श्रावणीही नकळत विकासकडून फसवली गेली होती आणि विशालनी आपल्या चुकीमुळे ठरलेलं लग्न मोडलं होतं. त्यामुळे परस्परांच्या मनात एकमेकांविषयी कुठेतरी आपलेपणाची भावना निर्माण झाली होती. दोन दुखावलेली मने एकत्र आली आणि नव्या नात्याच्या बंधनात बांधली गेली. आता यशवंतराव आणि लक्ष्मीबाई निश्चिंत झाले. समोर पसरलेला अथांग समुद्र, अंगावर येणारा दमट वारा, दूरवर दिसणाऱ्या इवल्याशा नावा, वर आकाशात घिरट्या घालणारे सी ईगल पक्षी, समुद्रात डोकावू पाहणारा सूर्य आणि त्या अस्ताला जाणाऱ्या सूर्याच्या गुलाबी प्रकाशात डौलाने उभी असलेली नारळाची झाडे. आनंदी भारावल्यासारखी पाहत होती हे सारं. विकास विशालरावांच्या लग्नामुळे थोडे अस्वस्थ झाले होते. श्रावणी हे असे पाऊल उचलेल असे त्यांना कधीच वाटले नव्हते. किती झाले तरी ती त्यांची एक जवळची व्यक्ती होती. पण त्यांना याचा आनंदही तितकाच झाला. इथे येण्याआधी त्यांनी श्रावणीची प्रत्यक्ष भेटून माफी मागितली होती आणि तिने मोठ्या मनाने सारे विसरून त्यांना माफी केले होते, ते केवळ तिच्या आई वडिलांच्या शब्दाखातर.
पण दादासाहेबांचे काय? ते कसे वागतील? इकडे आनंदी आपल्या विचारात हरवली होती. आपण इथे आलो तर खरं, वातावरणही किती छान आहे. आजपर्यंत नुसते वर्णन ऐकले होते या देखाव्याचे, पण हे सारं आज प्रत्यक्ष अनुभवते आहे. खूप छान वाटत होते आनंदीला, अगदी स्वप्नात असल्यासारखे. पण विकासने आपल्या मनातलं अजून काहीच सांगितलं नाही. त्यांच्या नजरेत दिसतं ते मनातही असेल का? गेले 15 दिवस फार धावपळीत गेले. घटना कशा सगळ्या विचित्र घडत गेल्या. आता दादासाहेबांचे लग्न झाले खरे, पण त्यांचा स्वभाव बदलेल का? नीट वागतील का ते? हा विचार करून ती अस्वस्थ होत होती. इतक्यात विकास बाहेरून आत आले. अजून आनंदी आपल्या विचारातच हरवली होती. आनंदी? विकासच्या हाकेसरशी ती आपल्या विचारातून भानावर आली. थोडं बोलायचं होतं. ठरवलं होतं आज बोलायचं उद्या बोलायचं, पण प्रसंगी काही वेगळंच घडत होतं आणि मनातलं बोलायचं राहूनच गेलं. आपलं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं हे माहीत आहेच तुम्हाला. विकास आनंदीजवळ बसत म्हणाले. तशी उगीचच तिची धडधड वाढली. इतक्या सहजपणे हा गुंता सुटेल असं वाटलं नव्हतं. अगं दादासाहेबांचा स्वभाव पाहता ते श्रावणीशी लग्नाला तयार झाले याचेच आश्चर्य वाटते आम्हाला. कदाचित श्रावणी आणि दादासाहेब लवकरच शहरात सेटल होतील, श्यामरावांचा व्यवसाय सांभाळतील असे आईसाहेब सांगत होत्या. त्यांच्याकडून तुला आता कुठलाही त्रास होणार नाही. आनंदी. आनंदी नुसतेच ऐकत होती सगळे. विकासच्या मनाचा ठाव घेण्याचा प्रयत्न करत होती. इतके बोलून विकास उठून पुन्हा बाहेर गेले. तशी आनंदीही त्यांच्या मागोमाग बाहेर पडली. आमच्या मनातलं ऐकायला फार वाट पाहावी लागली तुम्हाला आनंदी. नाते कधी कसे कुठे जुळेल सांगता येत नाही ना. आपलेही झाले तसेच. आम्ही ठरवत होतो इतके दिवस तुम्हाला मनातले सारे सांगायचे, पण ती वेळ आज आली आहे असे वाटते. समोरचा अथांग समुद्र पाहिलात आनंदी, किती दूरवर पसरला आहे. ठाव लागत नाही त्याचा. तसाच माणसाच्या मनाचा आहे ठावही लागत नाही. दादासाहेब, आबा, आईसाहेब, जानकी ही सारी आमच्या घरची मंडळी, अगदी जवळची. मात्र दादासाहेबांनी आम्हाला कधी आपलं मानलंच नाही आणि आम्ही मात्र त्यांना कायम सांभाळून घेत आलो. लग्नातही त्यांनी तेच केलं. पण आम्ही जरी मनाविरुद्ध लग्न केले असले तरी तरी काय? आनंदी न राहून म्हणाली. तुमच्यात गुंतत गेलो. लग्न झालं आणि एक वेगळीच भावना दाटून आली मनात. मान्य आहे आम्ही श्रावणीला फसवले. नियतीच्या मनात हेच असावे कदाचित. पण तुमच्याविषयी ज्या भावना मनात येतात त्या श्रावणीसोबत असताना कधीच आल्या नाहीत. शिवाय त्यांना गावात राहायचं नव्हतंच आणि आम्हाला शहरात. आमचं लग्न किती काळ टिकलं असतं देवच जाणे. पण आता आम्ही तुम्हाला अंतर देणार नाही आनंदी. तुम्ही सुंदर आहात, समजूतदार आहात, मनाने साफ आहात, अन्याय न सहन करणारे आहात. आमच्या आईसाहेबांचे विशेष प्रेम आहे तुमच्यावर आणि नकळत आमचेही. हे ऐकून आनंदी थोडीशी लाजली. खरं तर आम्हाला लग्नच करायचं नव्हतं, शिकायचं होतं खूप, पण परिस्थिती. आनंदी, आता तुम्ही शिका हवं तेवढं, आम्ही आहोतच सोबतीला. पुढे जाऊन हवं तर आपला व्यवसाय सांभाळण्यास मदत करा, अगदी जे काही हवंय ते करा. विकास भरभरून बोलत होते. आनंदी, आपले नाते अगदी अनोख्या वळणावर सुरू झाले. त्यात जानकी, आईसाहेब, आबा, तुझ्या आई वडिलांनी यात रंग भरले आणि आज त्याचे सुंदर चित्र आपल्यासमोर उभे राहिले आहे असे वाटते. खरं तर नात्यात आपण जेवढे रंग भरू तेवढी नाती अधिक खुलत जातात, पक्की होतात. मग हे सांगायला इतके दिवस का? आनंदी विकासच्या जवळ जात म्हणाली. खरंच मला मनापासून साथ द्यायची आहे तुझी आनंदी, अगदी आयुष्यभर. आणि तिचा हात आपल्या हातात घेऊन किनाऱ्यावरून विकास पुढे चालत राहिले. आनंदीही त्यांच्यासोबत चालत राहिली, अगदी मूकपणे. आणि मावळतीचा सूर्य या नवीन नात्याचे रंग आकाशात मुक्तपणे भरत होता. त्याच्या विविध छटा आकाशात उमटत राहिल्या बराच वेळ. 8 दिवसांनी विकास आणि आनंदी घरी परतले. दोघेही फार खुश दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना होती. आईसाहेब काय ओळखायचे ते ओळखून गेल्या. तर इकडे दादासाहेब आणि श्रावणी शहरात जाण्याच्या तयारीत होते. तसं शामरावांचे तातडीचं बोलावणे होते. आईसाहेबांनी आणि यशवंतरावांनी दोघांना जाण्याची परवानगी दिली होती, कारण विशालरावांसाठी हे आवश्यक होतेच. त्यांना वेगळ्या वातावरणाची गरज होती. विशाल आता सारखे श्रावणीच्या मागे पुढे करत होते. दादासाहेब लग्नानंतर 8 दिवसातच थोडे बदलल्यासारखे वाटत होते. मात्र ते विकास आणि आनंदी सोबत आल्यापासून एक शब्दही बोलले नव्हते. श्रावणीही जेमतेमच बोलली असेल दोघांशी. मात्र जाताना सारं काही विसरून दोघेही सर्वांशी प्रेमाने बोलून गेले. आता दादासाहेब आणि श्रावणी गेल्यानंतर घर सुने सुने वाटू लागले. पण आईसाहेब आणि यशवंतराव खुश होते, समाधानी होते.
कारण विशालरावांनी सगळं मनापासून मान्य करून आयुष्याचा पुढच्या प्रवासासाठी ते उत्सुक झाले होते. स्वतःला बदलू पाहत होते. तर आनंदी आणि विकासरावांच्या नात्यात नवीन रंग भरू पाहत होते, प्रेमाचे आणि सुखाचे. समाप्त. लेखिका सायली जोशी. श्रोतेहो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.